जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, महाराष्ट्रातला लोकसभेचा पाचवा टप्पा नुकताच संपला. पाचव्या टप्पामध्ये महाराष्ट्रात सगळ्यात केंद्रबिंदू ठरलेली निवडणूक म्हणजे बीडची लोकसभा निवडणूक. खरं म्हटलं तर बीड लोकसभेच्या निवडणुकीच्या उमेदवारामध्ये पंकजाताई मुंडे आणि बजरंग बाप्पा सोनवणे यांच्यामध्ये जरी चुरस असली तरी सगळ्यात महत्त्वाचा केंद्रबिंदू ठरले होते ते म्हणजे मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील. ही निवडणूक संपली, आरोप प्रत्यारोप झाले, परंतु या निवडणुकीमध्ये मनोज जरांगे पाटील यांच्यावरती एक ठपका ठेवला गेला की मनोज जरांगे पाटील जातीवाद करतात. स्वतःच्या जातीबद्दल बोलणं, स्वतःच्या जातीतल्या पिसलेल्या, दबलेल्या, दुःखात जगत असलेल्या लोकांसाठी त्यांच्या न्याय हक्कासाठी लढणं हा जर जातीवाद असेल तर मनोज जरांगे पाटील हजार वेळा जातीवादी आहेत. परंतु दुर्दैव असं आहे, मला असं वाटतं की मनोज जरांगे पाटील यांची ही शुद्ध भावना जर त्यांना जातीवाद म्हणून हिनवणाऱ्यांना समजत नसेल तर खरे जातीवादी मनोज जरांगे पाटील यांना हिनवणारे आहेत असं माझं स्पष्ट आणि प्रांजळपणे मत आहे. बीड लोकसभेची निवडणूक जितकी महत्त्वाची ठरली तितकंच मनोज जरांगे पाटील यांचं भावनिक आव्हान देखील ठरलं. मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की आपण उमेदवार देणार नाहीत, परंतु कुणाला पाडायचं आहे ते लक्षात ठेवा. मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये जेव्हा लोकसभेचा निकाल येईल तेव्हा मात्र महाराष्ट्रामध्ये भूकंप झाल्याशिवाय राहणार नाही आणि सहा जून नंतर खऱ्या अर्थानं पुन्हा त्याच ताकदीनं, त्याच जोशानं मराठे एकत्र येतील. आजपर्यंतचा इतिहास होता की खऱ्या अर्थानं मराठा हा एकत्र येत नाही असं म्हटलं जायचं, परंतु मनोज जरांगे पाटील यांच्यासारख्या एका सामान्य कुटुंबातल्या तरुणानं नेतृत्व हातामध्ये घेतलं आणि इतिहास घडला.
लोक म्हणतात मराठा एक येत नाही आणि या संभाजीनगरच्या ग्राउंडमध्ये मराठ्यांना बसायला सुद्धा जागा नाही राहिली.
आणि याच असामान्य नेतृत्वाकडं आज कोट्यवधी मराठा आशेनं बघतोय. मित्रांनो, मनोज जरांगे पाटील जातीवादी नाहीत. त्यांनी कधीच कुठल्याच सभेत, कुठल्याच भाषणात इतर जातीविरोधामध्ये कधीही मित्रांनो, मनोज जरांगे पाटील हे जातीवादी असते तर त्यांच्या भाषणातनं, त्यांच्या सभेतनं त्यांनी इतर जातीवर हल्लाबोल केला असता. पण मनोज जरांगे पाटील यांचं सगळी भाषणं जर आपण ऐकली तर एकाही भाषणामध्ये त्यांनी इतर जाती धर्मावर कधीच टीका केली नाही. उलट इतर जाती धर्मातले लोक आमचे बांधव आहेत अशा प्रकारची कबुली देखील मनोज जरांगे पाटील यांनी दिलेली आहे. त्यांचा मुद्दा एकच आहे की मराठा समाजातल्या पिसलेल्या, दबलेल्या आणि दुःखात जीवन जगणाऱ्या माझ्या कुटुंबातल्या मराठा समाजाला त्याच्या हक्काचं आरक्षण मिळावं, ही लढाई आरक्षणाची लढाई आहे, यामध्ये कुठलाही जातीवाद नाही. परंतु मनोज जरांगे पाटील यांना जातीवाद करतात म्हणून हिनवणाऱ्यांनी स्वतःचा मेंदू तपासून पाहावं.
की मला असं वाटतं की जातीवरून मतं मागणारे हे कोण आहेत हे मी सांगायची गरज नाही. कधी हिरवा तर कधी भगवा ही तर त्यांची धार्मिक ढाल आहे. वाहिलं जातं रक्त ते तर फक्त लाल आहे. ते लाल रक्त इमानदारीचं रक्त आहे. ते लाल रक्त शिवप्रभूंची गाथा गाणारं रक्त आहे. ते जातीवाद कधीच करणार नाही. आमच्या सोबत येणारे आमचे सगळे बांधव आहेत. एवढाच संदेश मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून आम्ही महाराष्ट्रावर देऊ इच्छितो. या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर अशाच प्रकारच्या सडेतोड व्हिडिओसाठी आमचा हा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.